नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi foods and स्पायसेसमध्ये. आज आपण बनवणार आहोत डिंक ड्रायफ्रूट्सचे लाडू. यामध्ये मी आता हे जे भाजते आहे हे उडदाचं पीठ आहे, थोडंसं जाडसर दळून घेतलेलं. हे पूर्ण खूप ते तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे खमंग वास सुटेपर्यंत. आणि मग हे जर भाजत आलं याच्यामध्येच आपल्याला जे काजू आणि बदाम जे आपण अर्धवट त्याचे काप केलेले आहेत जाडसर, ते टाकून घेणार आहोत. हे आपलं एकदम व्यवस्थितपणे भाजून झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. पूर्ण पोहत्या तुपामध्ये मी हे भाजलेलं आहे. याचं पूर्ण खमंग वास येईपर्यंत लालसर याला भाजून घ्यायचं असतं, कारण की याच्यात कच्चापणा खूप असतो. याला खूप वेळ भाजावं लागतं उडद्याच्या पिठाला. यामध्ये आता काजू आणि बदाम जे मी जाडसर करून घेतलेले ते टाकले. काजू आणि बदाम कुटून घेतलेले आहेत. मी 100 ते 150 ग्रॅम फक्त उडदाचं पीठ घेतलेलं आहे. हे 200 ग्रॅम काजू आणि 200 ग्रॅम बदाम आहेत. हे पण मी व्यवस्थितपणे भाजून घेणार आहे ह्याच्यामध्येच आणि एका ताटात काढून घेऊया आपण. याला काही काजू बदामला जास्त भाजायची गरज नाही आहे. दुकानातच बनवत आहे मी, मला ऑर्डर होती म्हणून. छान भाजून झालेलं आहे हे काजू आणि बदाम पण त्याच्यातच. आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. इकडे मी 100 ते 150 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण आपण आता छान खमंग भाजून घेऊया थोडंसं तूप टाकून. याला जास्त तूप नाही टाकलं तरी चालतं, तसं काही नाही. फक्त उडदाच्या पिठाला आपल्याला थोडंसं जास्तीचं तूप टाकावं लागतं. याला 2-3 चमचे तूप टाकून आपण हे पण खमंग भाजून घेणार आहोत.
इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे जास्तीचं. यामध्ये आपण थोडा थोडा करून डिंक तळून घेणार आहोत. डिंक हा थोडा थोडा करूनच तळायचा, कारण की जास्त आतमध्ये जर तो तळला गेला नाही तर दाताखाली येऊ शकतो, म्हणून तो थोडासा मी बारीक पण करून घेते आणि थोडा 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 करून तळून घेते. थोडासा बारीक करून कुटून घेतला ना खलबत्त्यामध्ये तर मग पटकन तळला जातो. असं थोडा थोडा टाकून मी इथे 100 ग्रॅम, 100 ते 125 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. छान अशा पद्धतीने तळून घ्यायचा सगळा डिंक.
इथे उरलेल्या तुपामध्ये आपण खारीक छानपैकी खरपूस भाजून घेऊया. ही खारीक आणून त्याच्या बिया काढून घेतल्या आणि खलबत्त्यामध्ये थोडे थोडे कुटून घेतल्या आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत आपण. हे आहे 250 ग्रॅम खारीक. ही पण छान भाजून घ्यायची मस्त. आणि जे आपण भाजलेलं मिश्रण आहे ना त्याच्यात टाकून द्यायचं. आता आपण इकडे खोबरं भाजून घेऊया. छान मस्तपैकी लालसर कलर येईपर्यंत, गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरं 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, ते पण आपण भाजून घेऊयात. हे बघा, इथे गुलाबी कलर येईपर्यंत मी मस्तपैकी छान हे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून ठेवू आणि कढईमध्ये परत आपण ते तूप टाकू आणि हा गूळ जो आहे किसलेला गूळ, तो पण मी 300 ग्रॅम घेतलेला आहे. तो गूळ टाकून आपण फक्त त्याला वितळवून घेणार आहे, त्याचा पाक बनवणार नाही आहेत, फक्त तुपात त्याला आपण वितळून घेणार आहोत. आणि जे मिश्रण तयार केलेलं आहे त्या मिश्रणामध्ये आपल्याला हा गुळाचं पाक आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने लाडू करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सांगा. हे खूप थोडे लाडू द्यायचे होते म्हणून मी थोडेच केले. 1च किलो लाडू द्यायचे होते मला. हे बघा, हे तुपात पूर्ण गूळ हा आपण विरघळवून घ्यायचा आहे. आणि जे मिश्रण आहे त्यामध्ये आपण ओतून देणार आहोत. झालं आहे जवळजवळ, थोडं राहिलं आहे. पूर्ण एकजीव झालं का तूप आणि गूळ, मग हा आपण त्या मिश्रणात ओतून घेऊ. आणि गरम गरमच लाडू वाळून घ्यायचे, कारण की मिश्रण जर गार झालं तर लाडू वळता येणार नाही आपल्याला, म्हणून गरम गरमच वळवून घ्यायचे लाडू.
इकडे आपलं झालेलं आहे पाक रेडी. हे आपण आता तयार केलेल्या मिश्रणात ओतून घेऊया. यामध्ये मेथ्या वगैरे टाकायला नव्हत्या सांगितलेल्या, ज्यांना पाहिजे होतं त्यांनी, म्हणून मी मेथ्या वगैरे टाकल्या नाही. अशा पद्धतीने सर्व टाकून घ्यायचं आणि एक जीव करून घ्यायचं त्याला आणि मस्त लाडू वळवून घ्यायचे. झालेलं आहे आपलं मिश्रण आता रेडी. थोडंसं गरम आहे म्हणून त्याला हात लावता येत नाही आहे, थोडंसं गरम लागतं आहे ते. थोडंसं जाडं भरडच ठेवलेलं होतं मी. हे बघा, अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आपण सगळं. थोडेसे छान लहान लहानच लाडू वळायचे होते, लहान म्हणजे मीडियम, जास्त नाही. बघा अशा पद्धतीने लाडू तयार झालेले आहेत आपले. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.